नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉगमध्ये. बोलो आता मी आता बाहेर आलो आहे, थोडा लंच टाईम आहे म्हणून. आणि बघा मस्त असं जरा वातावरण आहे, ऊन पण आहे आणि थोडं थंडी पण वाटते. बाकी पण नवीन असेल तर Please subscribe करा माझं चॅनल Kokani.chetan. आणि आता जातो थोड्या वेळाने, थोडा रील्स बनवतो आता, नंतर जातो आतमध्ये. डेली व्लॉग होत आहेत, तर डेली व्लॉग कसे वाटतात तर मला सांगा. आमचे ममताचे पण आणि माझे दोन्ही चॅनलला करताय ना तुम्ही फॉलो, Kokani.chetan आणि ममता अँड अनामिका. चला आम्ही जातो मंडळी आतमध्ये. आता मंडळी आता कामावरून निघालो आहे आणि बघा काय मस्त असा सनसेट होतोय ते.
बघा किती छान असा सनसेट आहे, म्हणून मी थांबून थोडंसं शूट केलं.
आता आलोय बाजारात. ममता नाही आली बरोबर, कारण दादा येणार आहे ममताचा, त्याच्यामुळे मी बोलली तूच आण. तर आलोय बघा बाजारात. आता खूप गर्दी आहे, किती गर्दी येते बाजारात. सगळे बाजारात भाजी घेण्यासाठी आले आहेत. देसी टमाटर 1 किलो 20, देसी टमाटर मला घ्यायचे आहेत, 1 किलो 20 आहेत. मी आता भाजी घेतोय, इथेच मी नेहमी घेतो, गावठी भाजी असते मस्त अशी. हे बघा गावठी असं पालक घेतोय मस्त असं. ते काकी माझ्या ओळखीचे आहेत, त्यांच्याकडूनच घेतो नेहमी मी. तर मस्त अशा गावठी भाज्या घेतल्या, इथे छान भेटतात गावठी भाज्या. आणि बाजार बघा कसा भरलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हे भाजी काय बोलतात शॉर्ट टाकतोय, जास्त नका करू, 10 ते 12 मिनिटाचा झाला. मंडळी आता माझी भाजी घेऊन झाली आहे आणि आता मी घरी जातो. ममता वाट बघत असेल, त्यामुळे लवकर जातो ममता आणि अनामिकाला भेटायला.
आणि हे बघा अनामिका बघा कशी झोपली आहे, ममताच्या हातामध्ये येऊन बघा कशी ती झोपते बघा.
झोप लागली तुला? बरं वाटतं. अनामिका, तुला बरं वाटतंय? शोना, उठ उठ, हे पिल्लू. लाईट गेली होती म्हणून घाबरली वाटतं. शोना, पिल्लू, झोप येते.
हॅलो नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. मी आता कामावरनं जाऊन आलो आणि जरा अनामिकाशी गप्पा मारत होतो. कामावर होतो ना दिवसभर, त्यामध्ये अशी बोलता नाही आला. आणि ते बघा ममता खोबरं किसते. ममता काय आज काय स्पेशल बनवतेस?
आज ममता अंड्याचा रस्सा बनवणार आहे, अंड्याचा कालवण असा. त्याच्यासाठी ती खोबरं किसते बघा त्यात घालण्यासाठी, आणि वरती अंडा शिजायला ठेवलाय.
बटाटा घालून. सुकं खोबरं काय ते नव्हतं ना हे झालेलं, किसलं नव्हतं ना सुकं खोबरं.
हे बघा अनामिका बघा, हे बघा कशी उडी मारून गेली बघा.
हे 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 पडली.
राहत नाही जरा पण, आणि लागतं मग तिला.
मी म्हटलं आता नारळ फोडते ना,
हे बघा अंडा इथे शिजायला ठेवलाय, मस्त असं कालवण बनवते ममता अंड्याचं. माझं पण आता पाणी वगैरे भरून झालं. हे बघा इथे तिने वाटपाची तयारी करून ठेवली आहे.
नारळ फोडतात. हो मग काय पिलू देते इकडे इकडे, हे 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 इकडे.
सुकं खोबरं नाही किसलं होतं म्हणून ओला खोबरं आता ती त्याचा वाटप दाखवत आहे, ते वाजलंय.
भाजलंय, हो भाजून घेतलंय. सुकं खोबरं घालते मी ह्याच्यामध्ये वाटपात अंड्यासाठी. मच्छीला वगैरे कसं नारळ लागतो ना असा ओला, मग त्याच्यामध्ये ते चालतं सुकं खोबरं.
हा हा
पण आता सुकं खोबरं मी किसलं नाहीये, वेळ लागणार म्हणून म्हटलं हेच हे करते. मग उद्या तुला भाजीला पण संपलंय ना ओलं खोबरं डब्याला, म्हणून मग आता किसून ठेवते, म्हणजे सकाळी थोडं बरं पडतं, घाई होते मग.
हा हा चालेल. हो हो, ते किसून ठेव. आणि काल ममताचे दादा आलेले, तर काल थोडासा व्हिडिओ नाही बनवता आला, आम्ही बाहेर गेलो होतो जरा, डीमार्टला गेलो होतो, त्यांना काय घ्यायचं होतं वस्तू. माझ्यासाठी पण त्यांनी छान असे शूज घेतल्यात, तुम्हाला दाखवतो बघा. नेहमी काय ना काय घेत असतात, तर यावेळी तर त्यांनी खूप छान असे शूज घेतल्यात, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा खूप छान असे शूज आहेत, मला तर आवडले खूप. हे बघा मस्त शूज आहे, इकडे बाहेर पण जाऊ शकतो घालून. हे बघा असे शूज घेतलेत त्यांनी माझ्यासाठी, खूप छान आहेत ना, मला तर आवडले खूप. ते नेहमी असं घेत असतात, तर यावेळी गेलं तर त्यांनी शूजच घेतले माझ्यासाठी, मला पण खूप आवडले. आणि काल थोडासा शूट केला, तुम्हाला दाखवलं असेल बघा मी व्हिडिओमध्ये. आता आज पण आमचं काय थोडं रील्सची वगैरे तयारी चालू आहे. Thank you दादा, तुम्ही शूज घेतले माझ्यासाठी एवढे चांगले म्हणून. आणि आता जरा जेवणाची तयारी चालू आहे, जेवण झालं आटपलं की आम्ही थोडं बहुत रील्स बनवू, काय म्हणता?
हो.
आणि मग खाली गेलो तर राऊंड मारून येऊ.
चालेल.
ठीक आहे.
बॅग जाणार का पायरीशी?
हां हां चला, तुम्हाला जेवण होईपर्यंत मी काहीतरी दुसरं काहीतरी करतो.
मिक्सर लावते आता.
हां ठीक आहे, चालेल. आणि मस्त शूज घेतले ना, मला आवडले खूप.
आणि मला पण टॉप मस्त घेतले.
हा ममतासाठी पण टॉप घेतलाय.
400 किती, 400 किती आहे ना?
हा 400 पर्यंतच आहे.
कशाला एवढं घेतलं? मी बोलत होती नको उगाच, दरवेळेला येतो ना तेव्हा काय ना काय घेतोच, चेतनला पण आणि मला पण.
तेच तर ना. हो thank you दादा.
खूप त्याने शॉपिंग केली ना आमच्यासाठी, भरपूर केली.
हो thank you दादा.
हो हो.
ठीक आहे, आता आटपून घेते, तोपर्यंत मी काहीतरी करतो थोडंसं. चला, आमचं आता जेवण झालं आणि ममता इथे आवरते, भांडी वगैरे घासते, शेगडी पुसते. आणि आता डेली व्लॉग मी आता इथेच एंड करतो. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपलं चॅनेल Kokani.chetan. कोण नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा माझं चॅनेल Kokani.chetan. आणि ममताचं पण चॅनेल आहे, ममता अनामिका, त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा कोणी केलं नसेल तर.
हो, येस.
तोपर्यंत भेटत राहू नवीन नवीन व्हिडिओमध्ये, डेली व्लॉग्समध्ये, आणि कुठे बाहेर गेलं तर बाहेरच्या व्लॉग्समध्ये. चलो बाय मंडळी. आणि ममताकडून पण बाय तुम्हाला.
बाय, गुड नाईट, काळजी घ्या सगळ्यांनी.
Good night.